जालन्यातील आंतरवाली सराटीमध्ये ओबीसींच्या उपोषण आंदोलनाला सुरुवात. आंतरवाली सराटीच्या सोनियानगरमध्ये ओबीसींचे आंदोलन सुरू. मनोज जरांगे यांच्या झुंडशाही विरोधात आंदोलन असल्याचं ओबीसींचं म्हणणं. जरांगेंच्या झुंडशाहीला बळी पडून सरकारने ओबीसींवर नांगर फिरवू नये. ओबीसींचे बाबासाहेब बटुळे, विठ्ठल तळेकर, बाबासाहेब ढकणे आणि श्रीहरी निर्मळ यांचं आजपासून उपोषण सुरू. जालन्यातील आंतरवाली सराटीमध्ये ओबीसींच्या उपोषण आंदोलनाला सुरुवात झाली आहे. आंतरवाली सराटीच्या सोनियानगरमध्ये हे आंदोलन सुरू झालं आहे. ओबीसींचे बाबासाहेब बटुळे, विठ्ठल तळेकर, बाळासाहेब ढकणे आणि श्रीहरी निर्मळ उपोषणाला बसले आहेत. मनोज जरांगे यांच्या झुंडशाहीला बळी पडून सरकारनं ओबीसींवर नांगर फिरवू नये, वाटप झालेले बोगस दाखले रद्द करण्यात यावेत, त्याचबरोबर सरकारनं केलेला मराठा समाजाचा मागास अहवालही बोगस असून त्याचं पुन्हा सर्वेक्षण करावे, अशा मागण्यांसाठी आंतरवाली सराटीमध्ये ओबीसी बांधवांनी उपोषण सुरू केलं आहे. या उपोषणाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांचाही या ठिकाणी तगडा बंदोबस्त दिसून येत आहे. सणासुदीच्या काळामध्ये कोणतीही अनुचित घटना घडू नये म्हणून पोलीस प्रशासन सज्ज असल्याचे दिसून येत आहे.
अं, बाबा मला सांगा की अं, तुमचं आजपासून उपोषण सुरू झालंय, नेमकं काय तुमची मागणी आहे?
आमची मागणी एकच आहे. आमची मागणी म्हणजे कोण्या समाजाच्या विरोधातली नाही, आमची मागणी फक्त जरांग्याच्या विरोधातली आहे. कारण ही दादागिरी जी चाललेली आणि हे जी समाजा समाजात ते टेट निर्माण केलंय का, तर हे मराठा समाजाने आधी त्याचं मुंगसं घालणे, त्याला नीटनाटका आवरणे, कारण त्याला जितक्या शेया येतात त्याच्यापेक्षा दुप्पट आम्हाला शेया येतात. आतापर्यंत माझ्या तरी सत्तावन्न वर्ष, माझं वय सत्तावन्न आहे, सत्तावन्न मध्ये आतापर्यंत कोण्या मुख्यमंत्र्याला मंत्र्याला शा देणारा उपोषण करता कोणीच नाही. लाखो उपोषण झालेत, तुम्हाला सांगतो भरपूर ज्यांनी त्यांनी ज्याच्या त्याच्या परीने केलेले आहेत, कोणाला मिळलं असेल कोणाला नसेल मिळलं याच्याबद्दल कुठलाही दुमत नाही, पण कमीत कमी समाजा समाजात तेट निर्माण होईल आणि समाजाला मुख्यमंत्र्याला घोडे लावणं, कुठं ओबीसीच्या नेत्याला घोडे लावणं, अहो आमदार त्याच्यापेक्षा लय ठोकर हाडकाचे घोडे येते सोडायला, त्याला जर घोडा सुटला का तो असं सरळ पण नाही व्हायचं, वाकलेलाच राहील कायमचा तू, एवढं ध्यान धरा तुम्ही. पण आम्हाला ते टेट निर्माण करायचं नाही, आम्हाला समाजाला दुखायचं नाही. शेवट समाज स्थानिक पातळीवर गोडी गोविंदांनी वागलेला आतापर्यंत आणि इथून मोठं पण वागन, पण हे माकड समुद्रात टाकल्याशिवाय महाराष्ट्राचा समाज एकूणारात मिसळत नाही, एवढीच माझी विनंती.
दा- मला नाव सांगा तुमचं.
बाबासाहेब एकनाथ बटुळे.